धक्कादायक बातमी Jalna तून येते, कारण Bhokardan मध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर आरोग्य पथकानं धाड टाकली आहे. अमर हॉस्पिटल मागच्या राजपूत सोनोग्राफी सेंटरवर ही धाड टाकण्यात आली आहे. धाडी पडताच डॉक्टरनं हॉस्पिटलमधून तो फरार झाला. तर आरोग्य पथकानं सोनोग्राफी मशीन आणि गर्भपात करणारं औषध जप्त केलंय. तर 8,91,760 रुपयांचा मुद्देमाल, 25 ते 30 ATM card जप्त केलाय. तर 3 कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. फरार झालेला डॉक्टर राजपूतचा शोध पोलीस घेत आहेत.
अमर हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये आम्ही छापा घातल्याच्या नंतर सर्वात अगोदर आम्हाला इथं एक पोर्टेबल सोनोग्राफी मशीन भेटली, ज्याचं रजिस्ट्रेशन नाही आहे. कपाट खोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक पोर्टेबल ही मशीन भेटली आहे आणि त्याच्यासोबत हे पण भेटले, प्रोब भेटलेलं आहे सोनोग्राफीचं कॉर्डलेस. त्याच्यासोबत बरेच गर्भपात करण्याचे औषधी साठा भरपूर प्रमाणात सापडलेला आहे.
2 महिला आणि 5 पुरुष आहे यांच्याकडे चौकशी करणे चालू आहे. ज्या निष्पन्न होतील आरोपी त्यांना आम्ही आरोपी करणार आहोत.
आरोपी ताब्यात आहे?
आरोपी म्हणून नाही आहेत, 5 पुरुष जसे कंपाऊंडर, इथं हेल्पर, 2 महिला हेल्पर आहेत, कंपाऊंडर आहेत, असे 5 पुरुष आणि 2 महिला आहेत त्यांच्याकडे चौकशी करणार आहे. त्यानंतर मग जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना अटक करणार आहोत.
Zee 24 Taas.